मालेगाव 10 दुचाकी, एक गावठी कट्टा व दरोड्याची साधने हस्तगत. मालेगाव तालुका पोलिसांच्या वेगवेगळ्या कारवाईत तिघे अट्टल चोरटे ताब्यात. नाशिक जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावा, गुन्हेगारांना आळा बसावा या पार्श्वभूमीवर मालेगाव तालुका पोलीस ठाणे यांनी केलेल्या कारवाईत चोरीच्या 5.5 लाख रुपये किमतीच्या 10 दुचाकी, एक पिस्तूल व दरोड्याचे विविध साधने हस्तगत करत वेगवेगळ्या गुन्ह्यातील 3 अट्टल चोरट्यांना ताब्यात घेतले आहे. यातील समाधान मोरे, सागर मोरे या चोरट्यांनी मालेगाव, चांदवड, जायखेडा, वडनेर, खाकुर्डी या परिसरातून 11 दुचाकी चोरल्याची कबुली दिली आहे. तर दुसऱ्या गुन्ह्यात सायनी शिवारात गावठी कट्टा, 3 जिवंत काडतुसे व धारदार चाकू बाळगणाऱ्या दरेगाव येथील रोहन कुवर या संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेगबीर सिंग संधू साहेब व मालेगाव ग्रामीण उपविभाग पोलीस अधीक्षक श्री नितीन गणापुरे साहेब यांच्या आदेशान्वये व मार्गदर्शनाखाली मालेगाव पोलीस स्टेशन येथे एक गुन्हे डिटेक्शन टीमचं फॉर्म करण्यात आली होती. त्यांना प्राप्त झालेल्या माहितीवरून मालेगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 4 आरोपितांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केले असता 11 मोटर वाहनं जप्त करण्यात आले असून एका आरोपीकडून एक अग्निशस्त्र व जिवंत राऊंड असे ताब्यात घेण्यात आले असून एका आरोपीकडून घरफोडीचा एक गुन्हा उकल करण्यात आलेले आहे. सदर आरोपी हे मालेगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीत राहणारे आहे. समाधान दिलीप मोरे, सागर दादाजी मोरे व रोहन श्रावण कुमार व समीर खान जाकीर खान असे 4 आरोपी यांना ताब्यात घेऊन विविध 11 गुन्हे डिटेक्ट करण्यात आलेले आहेत. तसेच सदर आरोपितांना कोणी ओळखत असल्यास, त्यांच्याबाबत काही माहिती असल्यास पोलीस स्टेशनला संपर्क साधावा.